मस्त अशा कळ्या लागल्यात पहा. तर टेरेस गार्डनचं काम आता सध्या चालू आहे, थोडं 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 करतोय आम्ही. तर पहा, चपाती, पनीरची भाजी, शेवाईची खीर, त्यानंतर आहे भात, नंतर गुलाबजामुन, कांदा आणि तर बरोबर संध्याकाळचे पाच वाजलेत आणि मी लागले स्वयंपाकाला. सगळ्यात आधी मी ठेवलं आहे पीठ मळून. आपलं पीठ आधी मळून ठेवलं ना मग चांगलं भिजतं आणि चपाती पण चांगली होते, मऊ होते आणि चांगली पीठ भिजल्यानंतर चपात्या जास्त वेळ मऊ राहतात आणि गरम पण राहतात. इकडे मी प पीठ मळून ठेवलं. आधीच आम्ही झाडांना पाणी घालायला आलो होतो बाहेर, परंतु काय झालं, लाईट गेलेली होती, त्यामुळे मी पण पीठ मळण्यासाठी परत गेले आतमध्ये. लाईट आली, बबलून तोपर्यंत मोटर चालू केली, झाडांना पाणी द्यायला लागला. त्यानंतर मी पण आले, आम्ही दोघांनी मिळून झाडांना पाणी दिलं. कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तुम्ही, मी खत टाकून ठेवलेलं होतं, त्यामुळे झाडांना पाणी देणं पण गरजेचं होतं.
भिंतीवर लाव ना, भिंतीवर लाव. अगं तसं पाणी लावायचं म्हणजे ना सगळीकडे सारखं जातं.
असं मला कसं वाटलं की थोडाफार पाऊस येईल, त्याने मग खत विरघळून जाईल, परंतु पाऊस काही आलाच नाही, पाळी पण नाही आली छोटीशी. त्यामुळे म्हटलं चला आता सगळ्या झाडांना पाणी देऊन घेऊ, म्हणजे खत पण लागू होईल. अरे वा, मस्त उगवलाय पालक. हे पहा, हे पालक मस्त उगवलाय. याच्यात टाकले धने, परंतु धने काही उगवले नाहीत अजून. मला वाटतं हे गवतच आहे दुसरंच काहीतरी. धने लागलेत उगवायला. लावली आहे लिली, फुटली आहे लिली, हिरवी झाली आहे. पहा आपला गवार मस्त उगून आली आहे. गवार पण यातली पण आली आहे, यातली पण आली आहे गवार उगून. आणि इकडं आहे भेंडी, भेंडी पण उगवली आहे. त्यानंतर आहेत गुलाबाची झाडं, मस्त असं फुटलेत आणि कळ्या पण लागल्यात, मस्त अशा कळ्या लागल्यात. पहा, हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि खालच्या झाडांना झाले पाणी घालून आता वरती आले होते. कालच यांना पाणी घातलं होतं, परंतु उगवलेलं काही दिसत नव्हतं. आज मस्त असं उगवलेलं दिसतंय. पाण्यामुळे ते पटकन वरती आलं, तुम्हाला दाखवलंयच मी. आणि सुंदर अशी ही फुलं आपली खूप छान फुटलेत. तर टेरेस गार्डनचं काम आता सध्या चालू आहे, थोडं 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 करतोय आम्ही. ते सगळं पूर्ण झाल्यानंतर छान वाटेल. पाहूया आता थोडं थोडं आता कुंड्या वगैरे. आणि जर आपल्याला अशा बादल्या भेटल्या तर त्या बादल्यांमध्ये असे मी झाडं लावणार आहे, कारण बादल्या जरा मोठ्या असतात, कुंड्या छोट्या असतात आणि मग काय होतं कुंड्यांमध्ये झाड चांगलं येत नाही. म्हणून म्हटलं आता ह्या बादल्या घ्यावात, जुन्या असतील कलरच्या त्या, आणि त्यामध्ये आपले फुलांचे सगळी झाडं लावा. तर आपलं व टेरेस गार्डनवरून खालची झाडं कशी मस्त असे दिसतात. तर चला झाडांना बाहेर पाणी बिणी घालून झाले, आता करायचं आहे स्वयंपाक. पीठ मी मळून ठेवलं आहे, आता भात भाजी सगळं करायचं आहे. तर चला लागूया स्वयंपाकाला. बरोबर सहा वाजलेत, स्वयंपाक पण करून घेऊ. सगळ्यात आधी मी करणार आहे खिचडी भात, बघूया आता. तर ही करते मी आपल्या खिचडी भाताची तयारी. सगळं कट करून घेते आणि मग भात टाकते. आज भात मला यामध्ये करायचा आहे, बघूया आज पहिलीच वेळ याला वापरण्याची, मस्त करून बघू. तर आधी मस्त असं थोडं तेल टाकून घ्यायचं. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी मोहरी तडतडली मोहरी तडतडली की जिरं, कांदा कांदा परतोय तोपर्यंत इकडं आपण भाजीची तयारी करून घ्यायची आहे. मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलंय. गिरवीसाठी कांदा परतून घेते. हा कांदा मी गिरवीसाठी कट करते. कट करून कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि नंतर मग ब मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा.
कांदा आपला मऊ शिजलाय. आता भाताच्या याच्यामध्ये शिमला मिरची घालून घ्यायची आणि बटाटा. ही घेतली मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून ही घेतली आपण भातासाठी. आपल्या अर्ध्या कच्च्या भाज्या शिजल्यात. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. त्यामध्ये एक हिरवी मिरची घातली मी, त्यांनी टेस्ट आपल्या भाताला चांगली येते. आता ह्या सगळ्या भाज्या शिजल्यात. याच्यामध्ये थोडीशी हळद म्हणजे मसाले घालून घ्यायचे. हळद झाल्यानंतर आपला घरचा मसाला थोडासा थोडासा बिर्याणी मसाला, जास्त नाही मसाले घालायचे, थोडासाच घालायचा. मिक्स करून घ्यायचं. नंतर कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर. झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो थोडंसं त्यात परतून द्यायचं मऊ होईपर्यंत आणि त्यानंतर मग धुतलेले धुतलेले तांदूळ घालायचे. इकडं आपल्या भाताची सगळी तयारी झाली, तोपर्यंत इकडं आपला कांदा पण चांगला परतलाय. सिक्रेट मसाला घालते, मॅजिक आहे मसाला, ह्याने भात खायला चांगला लागतो. सगळ्या भाज्या अशा मऊ शिजल्यात. त्यानंतर आता आपल्याला घालायचे तांदूळ. भात चांगला भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा. नंतर आपल्याला याच्यात गरम पाणी घालायचे. गरम पाण्याने काय होतं, गरम पाण्याचं जे आपल्या भाज्या आहे ते सगळं असतं ना, त्याचं टेम्परेचर कमी होत नाही आणि मग चव पण चांगली येते. कोणत्या पण भाजीत गरम पाणी करून जर टाकलं तर त्याची तरी पण चांगली राहते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेते. मीठ एकदा मस्त हलवून घ्यायचं. वरतून कोथिंबीर घालायची आणि एक उकळी येऊस तर आपल्याला गॅस फुलच ठेवायचा आहे. झाकण ठेवायचं आणि एक, एक उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर गॅस कमी करायचा. भात शिजायला पडेपर्यंत इकडं कांदा पण परतून निघाला चांगला चांगला गुलाबी रंगावर तळलाय. त्यानंतर त्याच्यात घालूया लसूण, भरपूर सारा लसूण घालायचा आहे. थोडंसं आलं, दोन हिरव्या मिरच्या. इकडे भाताला आपल्या मस्त अशी उकळी आली आहे. एकदा हलवून घेऊ आपण आणि कमी करूया. कमी करून झाल्यानंतर परत एकदा झाकण ठेवून भात कमी गॅसवर शिजवून द्यायचा. त्यानंतर पहा आता इथं मी काय घेतलंय, थोडेसे काजू घेतलेत, मगज बी घेतली आणि पांढरे तीळ घेतलेत. हे सगळं ह्या वाटणामध्ये घालायचंय आणि याच्याबरोबर चांगलं हे सगळं भाजून द्यायचंय कांद्याबरोबर. आता ही गिरवी सगळी चांगली परतली आहे. त्यामध्ये टोमॅटो घालून टोमॅटो पण आपल्याला याच्यात मऊ शिजून द्यायचे. तर पहा आता हे टोमॅटो पण आपलं मऊ शिजलंय आणि हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ही सगळी गिरवी गार झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये आता तेल घालून घेणार आहे. कोथिंबीर घालून घेते घ्यायची आहे. कोथिंबीर म्हणजे मी काड्या घेतलेल्या आहेत कोथिंबीरीच्या निवडलेल्या, त्या घालून घेते आहे. म्हणजे आपल्या काड्या पण वायाला जात नाहीत आणि भाजीला चव पण चांगली येते. तर आता हे सगळं बारीक करून घेऊ. पनीर थोडंसं भाजून घेते, जास्त नाही घ्यायचं आपल्याला. पनीर जास्त भाजलं की थोडं चिवट होतं, म्हणून थोडंसंच आपल्याला ते तळून घ्यायचं. आपला भात मस्त असा शिजलेला आहे आणि मोकळा पण झालेला आहे. पनीर आपलं चांगलं तळलंय, ते काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये आता आपल्याला ही गिरवी चांगली परतून घ्यायची आहे. तर आता ह्या पहा, ह्या आहेत बारीक शेवया आणि यांची करायची आपल्याला खीर, म्हणजे शेवयाची खीर. ह्या स्पेशल शेवयांसाठी भेटतात, खीरीसाठी ह्या शेवया भेटतात, त्याच्यामुळं याची खीर अशी मस्त होते. शेवया मस्त अशा लाल भाजल्या, त्या काढून घ्यायच्या.
कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं, थोडंच घालायचं. इकडे गिरवीला भरपूर तेल आहे आपल्या, तेल चांगलं सुटलंय, भरपूर तेल सुटलंय. आता एवढी गिरवी आपल्याला लागणार नाही, मी जास्तीची करून ठेवली आहे. आता जेवढी लागते आपल्याला भाजीला तेवढीच गिरवी इकडे घ्यायची आहे. आपल्या गिरवीला मस्त असं तेल सुटलंय आपल्या. आता याच्यात घालायचेत मसाले. तर सगळ्यात आधी आपण आपला घरचा मसाला घालू. हळद पावडर. इकडे भाजी तयार होतीये तोपर्यंत दूध पण आपलं तापन, म्हणजे आपल्याला खिरीला. इथं पनीर टिक्का मसाला, हा मसाला दुधामध्ये कालवून आपल्याला भाजीत टाकायचा आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालवायचं आणि मग ही गिरवी आपल्याला चांगली शिजून द्यायची परत एकदा तेल सुटेपर्यंत. पा भाजी मस्त अशी तेल सुटलंय, म्हणजे आपली गिरवी परफेक्ट तयार झाली आहे. तरी पण आपल्याला थोडी अजून गिरवी शिजून द्यायची आहे. आता दुधाला उकळी आली आहे. ह्या ज्या शेवया आपण भाजल्या होत्या ह्या त्यात घालून घ्यायच्या आणि चांगल्या अशा शिजून द्यायच्या. परफेक्ट अशी आपली गिरवी तयार. दीदी मस्त अशी आपली गिरवी तयार झाली आहे. यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं. पाणी आपल्याला पाहिजे तेवढंच घालायचं, जशी गिरवी पाहिजे तसं. आता मी जास्त पाणी नाही घालणार, गिरवी घट्टच पाहिजे थोडीशी. चवीपुरतं मीठ. आराम पडला ना दीदी तरी पण पाय दुखतात. पनीरला थोडी थोडी उकळी फुटली आहे. आता आपण यामध्ये ही पनीर घालून घेऊ चिटकून आणि मस्त अशी एक उकळी काढून घ्यायची. पनीर आपलं तयार. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी म्हणण्यापेक्षा भरपूर सारी कोथिंबीर घालायची.
चांगली असती खायला.
हम्म. आता इथं थोडंसं पनीर आहे माझ्याकडं, ते मी याच्यात किसून घालते.
मस्त आपलं हॉटेल स्टाईल पनीर तयार. आता एक उकळी काढून घेतली की पनीर आपलं रेडी होणार. इकडं खिरीला पण आपल्या उकळी आली आहे. आता ही खिरीचे शेवाया चांगल्या शिजल्या की त्यानंतर याच्यात साखर टाकायची. आता शेवाई शिजते आहे तोपर्यंत मी किचन आवरून घेते. आपली गिरवी उरलेली आहे, ही गिरवी मी अशीच कढईमध्ये काढून फ्रीजला ठेवणार आहे. म्हणजे आपल्याला गिरवीची कधी पण भाजी करायची म्हणलं ही गिरवी आपली जवळजवळ एक आठ दिवस टिकते. आणि कधी पण भाजी करायची एमर्जन्सी म्हटलं की हिरवी गिरवी घ्यायची, मसाले घालायचे आणि आपली भाजी तयार करायची. याच्यामध्ये आता साखर घालून घ्यायची आहे. साखर झाल्यानंतर थोडीशी विलायची पावडर. भाजी पण आपली मस्त तयार आहे. तर आता ही उतरून ठेवूया. आता याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेतलं आहे आणि काजू बदाम घालून घ्यायचे. म्हणजे आपल्या खिरीसाठी मी तयार करते इथं फोडणी. मस्त अशी खिरीला फोडणी बसली. तर पहा इथं मस्त अशी आपली पनीरची भाजी तयार आहे. त्यानंतर खीर आणि इथं भात. तर पीठ ठेवलं आहे झाकून. चला आता यायचं आहे चक्कर मारून. तर पहा दिवस मावळायला लागलेला होता, त्यामुळे देवाची दिवाबत्ती करून घेतली. त्यानंतर बाहेर थोडंसं चकरा मारल्या आणि मग आले चपाती बनवायला, कारण फक्त चपातीच बनवायची राहिली होती, बाकी सगळं झालेलं होतं. आता इथे दीदी करते ताट, देवाचं ताट आहे, देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. आता हे सगळं केलं आहे म्हटल्यावर म्हटलं देवाला पण नैवेद्य दाखवावं, आज गुरुवार पण आहे. आता नैवेद्याचं देवाचं ताट, चपाती, पनीरची भाजी, खीर, त्यानंतर भात, थोडेसे गुलाबजामुन आणि कांदा आणि लिंबू. मस्त असा आज आज बेत आहे. हा सगळा बेत आहे दीदीच्या आवडीचा.
गुलाबजामुन, खीर, भात आणि पनीरची भाजी दीदीला आवडते.
तर पहा सगळा स्वयंपाक आपला रेडी झाला आहे. भांडे घासायचे राहिलेत आता स्वयंपाकाचे, बाकीच्या आधी घासले होते मी सगळे, परंतु आता फक्त चपाती आपण जी केली ना ते राहून तेवढंच राहिलंय. तर आता मस्त अशी थाळी आपली तयार आहे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर पहा चपाती, पनीरची भाजी, शेवाईची खीर, त्यानंतर आहे भात, नंतर गुलाबजामुन, कांदा आणि इथं आहे लिंबू. अशी मस्त अशी आपली आजची थाळी आहे. तर या मस्त जेवायला. तर चला आम्ही घेतोय आता जेवून, तुम्ही पण या सगळे जेवायला. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.